नमस्कार मैत्रिणींनो आणि माझ्या मित्रांनो, तर आज मी दाखवणार आहे करडूची भाजी. हे बघा, इथं पण झाड आहे. असं कवळं करडूच्याच झाड असं तोडून घ्यायचं, तर खचकन तोडलं ते आणि मस्तपैकी याची भाजी बनवायची याच्या पानाची. तर आता सर्व मी करडू बघते आणि उकळून घेते आणि मस्त त्याची भाजी बनवूया मग. आणि मित्रांनो, ऊन एवढी आहे ना की काही सुचत पण नाही आहे. मी म्हटलं पटापटा आता बघतो, पहिले वावरात काम केलं आणि आता करडूची भाजी खूप सारी दिसली, म्हटलं आज करडूचीच भाजी बनवूया. आणि कुणाकुणाला आवडते मला सांगा, मस्त लागते सुकी भाजी याची कांदा टाकून, तशीच आज मी बनवणार आहे. पहिले करडू बघून घेते. या भाजीला कोंबड्याची भाजी पण म्हणतात आणि कुठं कुठं करडूची भाजी पण म्हणतात. त्याला असं तोंब असे तोंबा येतात अशा पांढऱ्या पांढऱ्या. मोठं झाल्यावर बरं तेव्हा भाजी नाही करायची याची, जेव्हा लहान झाड असते तेव्हाच करायची. हे बघा, मी तोडून घेतलं. त्याच्यावर असे लालसर लालसर हे पण आहे. दोन प्रकारचे असतात, एक असे चट्टे पांढरंच पान असते पण असे लालसर हे नसते, ठिपके नसते त्याच्यावर. तर मित्रांनो, याला निरखून बघून घ्या. तर याला कोंबडा, कळलू वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहे. तर या झाडाला बघितलं तर मला लक्षात येऊन जाईल. हे बघा, हे बघा, असं आता हे मोठं झालं की याला असे तुरे येतात. आता याला सध्याशी यायचे आहे. नाही राहिलं. घरी आणलेली आहे मी. आता याला मस्तपैकी तोडून घेते. असा शेंडे शेंडे आणि याचे पानं असे कवळे कवळे तोडून घ्यायचे. तर मित्रांनो, अशा रानभाज्या ह्या आरोग्यासाठी खूप छान असतात. तुम्ही वर्षातून पावसाळ्यामध्ये तरी खाल्ल्याच पाहिजे. याच्यामुळे मुतखड्याचे प्रॉब्लेम असते, ॲसिडिटी ॲसिडिटीचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यासाठी हे रामबाण उपाय आहेत, अशा भाज्या खाल्ल्या पाहिजे. शरीरासाठी उत्तम काही असेल तर ते खाल्लंच पाहिजे. तर आज मी मस्तपैकी करडूची भाजी बनवणार आहे. तुम्ही पण खाल्ली असेल. आणि आज मी कशी प्रकारे बनवते हे बघा आणि तशी बनवून बघा, ते पण मस्त लागते. वेगवेगळी करून बघली चव पण वेगवेगळीच लागते, म्हणून वेगवेगळं करायला पाहिजे.
तर हे बघा, मी भाजी तळून घेतलेली आहे कुरडूची मस्तपैकी. आणि आता मी साधारणतः दोन कांदे कापून घेत आहे आणि थोड्याशा लाल मिरच्या आणि एक लसणाचा गाठा मी शेलून घेते. आणि कमीत कमी साहित्यात चवदार अशी भाजी जी बनते ते रानभाजीच असते. त्याला कमी साहित्य पाहिजे पण खायला जबरदस्त आणि त्यातनी औषधी गुणधर्मही जास्त असतात, म्हणून हे फायदेशीर भाज्या आहेत. आणा आणि खा. तर आता चूल तापलेली म्हणजे पेटलेली आहे, तर मी कढई ठेवली. तर कढईमध्ये आता मी तेल टाकून घेते. साधारणतः दोन मापलं तेल टाकून घेते. तर माझी अवस्था बघू शकता, एवढी गरमी होत आहे. पाणी आला आला आणि थांबून गेला. आता एवढं ऊन तपत आहे आणि गरमी असं वाटते उन्हाळा लागला डबल, पण उन्हाळाही लागला. हा वापशा म्हणतात म्हणते याला, जाऊ द्या. तर आता मी तेल टाकून घेते. आणि एवढी गरमी त्यामध्ये चूल म्हणजे <laughs> जाऊ द्या, सांगत नाही. तर आपलं तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये मी थोडंसं जिरे टाकून घेते. हे बघा चिमूट भरते. आता जिरं तडतडलं बघू शकताय तुम्ही. नंतर टाकायची त्यामध्ये हिरवी मिरची. तर साधारणतः चार पाच हिरव्या मिरच्या कापल्या मी, लहान लहान होत्या मिरच्या पण तडतडल्या. आता मी याच्यामध्ये टाकून घेते लसण खुडून घेतलेला. तर लसण व्यवस्थित थोडासा असा लालसर होऊ द्यायचा आणि नंतर हे लाल मिरच्या आणि कांदा टाकायचा आणि नंतर आपली भाजी टाकायची मस्तपैकी. तर करडूची भाजी ही मुतखड्यावर रामबाण इलाज आहे. म्हणजे भाजी तर आहेच पण त्याच्याला जे गोंडे त्याच्यामध्ये बी येते, ते बियामुळं मुतखडा हा त्याचं चूर्ण बनवून खावं लागते म्हणते. त्यानं मुतखडा हा कायमचा नाहीसा होतो असं म्हणतात. जुने लोकांची म्हणणी आहे, मी तर काही वापरून बघितला नाही अजून, पण अशी म्हणणी आहे. पण हे आरोग्यासाठी चांगलीच आहे, त्यामुळे काय बाळा तू खाशील का? आता मी लाल मिरची आणि कांदा टाकते. थोडीशी तेलात होऊ द्यायची कांदा.
आणि माझ्या मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमच्या इकडं करडूच्या भाजीला काय म्हणतात. आमच्या इकडे कलडू म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात ते सांगा. करडू वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे नाव आहे. काय बाळा?
टाकून दे.
हे बघा, यांनी लसण आणला. आणि कोंबडा सुद्धा म्हणतात. हो टाकते बाळा टाकते, बस तिथं. तर आमच्या इकडे त्याला कडू म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये ना मला नक्की सांगा. तर आता कांदा होत आलेला आहे. तर आपला कांदा झालेला आहे. आता मी याच्यामध्ये भाजी टाकून देते. भाजी टाकल्यानंतर मीठ टाकायचं, कारण ही भाजी चिंबून थोडीशी होते.
पाणी.
चला तर भाजी टाकून घेऊया. एक चिंबून थोडीशीच होते भाजी. हे टाकल्यानंतर मीठ टाकायचं, कारण मग मीठ जास्त होण्याची शक्यता असते, कारण चिमल्यानंतर थोडीशीच होते. तर याच्यात हळदीचा वापर नाही करायचा. हिरवे पाल्याच्या भाजीत हळदीचा वापर करत नाहीत. आणि नवीन कोणती भाजी बघायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आज मी वावरात गेली होती, तिथं मला पाथरेची भाजी दिसली, ते तुम्हाला बघायची असेल तर मला सांगा, मी तुम्हाला ते पण करून दाखवेल. तर आता ही भाजी तर होत आहे, तर याच्यासोबत मी मस्तपैकी जेवण करते. आता याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते. तर माझ्या भावांनो, तुम्ही नवीन आला असाल तर Chulivarchi chav या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रानभाज्यांचे व्हिडिओ पाहायला मिळणार आणि खेड्यामधील चुलीवर कसे बनवतात हे सुद्धा तुम्हाला कळणार. तर आपली हे बघा भाजी होत आलेली आहे. अशी काठाने लावून द्यायची, जेणेकरून ते चिपचिप होत नाही, अशी मोकळी मोकळी होते. अशी अशी होऊ द्यायची. आता त्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही, त्याच्यावर झाकण अजिबात ठेवायचं नाही, जेणेकरून ते ओलसर लागणार नाही. अशी मोकळी मोकळी खायला मस्त लागते. तुम्ही याच्यावर झाकण ठेवून देणार नाही. आता दहा मिनिटं होऊ द्यायचं. तर कुर्डूची भाजी शिजून तयार झालेली आहे मस्त. हे बघा, तर मस्त अशी मोकळी मोकळी तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. जबरदस्त अशी भाजी तयार झालेली आहे आपली. तर आता मी याला प्लेटमध्ये काढून घेते.
बघायला कशी मस्त जबरदस्त दिसत आहे आणि खायला पण जबरदस्त झालेले आहे. तर या मग जेवायला. मी संध्याकाळच्या जेवणासाठी ठेवणार आहे. ते वावरात आल्या वावरातून आल्यावर माझे सासूबाई त्यांना जेवायला देणार आहे. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.